महादेव दत्तात्रय मुंडे गाव कनेरवाडी याचा खून झाला दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला दिनांक बावीस ऑक्टोबर तुम्ही जात पाहत हे ते काढताना हे काढा ना, ना। बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ह्याचा खून झाला आहे परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि ब्रेद सापडलं त्याचं अद्यापपर्यंत पर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते त्यांनी याचा छडा लावला याच्यातले आरोपी डेटॅक केले परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे राजाभाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापर्यंत आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत तेवीस ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना बावीस ऑक्टोबर ते आत्तापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही किती वाईट आहे आणि आरोपी पूर्ण परळीत या परळीमध्ये आणखी काय काय हवंय हो तुम्हाला पुरावे तर हे सापडले आकाचे ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत अस सतीश फडचे मला वाटतं हे मेहून येत सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता तो पूर्वी पंकजाताईंबरोबर होता अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि याचा त्यांचा मेहना महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झाला आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही तपास लागलाय तिथला सानप नावाचे जे पी आहेत त्यांना प्रेशर केलं की तुम्ही ह्यांच्या नाव घ्यायच्या नाही दुसऱ्याचे घ्या ते म्हणला मी ह्या पाप करणार नाही मग म्हणले तू इथून निघून जातो बिचारा बदले करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेलाय